गेल्या अनेक वर्षांपासून विविध गुन्ह्यातील जप्त करण्यात आलेल्या सात लाख तेहतीस हजार रुपयाचा दारूसाठा अखेर न्यायालयाच्या आदेशावरून मंगळवारी अवधूतवाडी पोलिसांनी नष्ट केला आहे. यवतमाळ शहरातील अवधूतवाडी पोलीस स्टेशन अंतर्गत गेल्या काही वर्षात दारूबंदी कायद्याअंतर्गत विविध कारवाया केल्या आहेत. यामध्ये अवधूतवाडी पोलिसांनी आजपर्यंत अनेक दारू विक्रेत्यांवर कारवाई करून त्यांच्याकडून लाखोची दारू जप्त करण्यात आली. या प्रकरणी जिल्हा सत्र न्यायालयात अनेक प्रकरणे सुरू होती. न्यायालयात सुरू असलेल्या प्रकरणापैकी काही प्रकरणाचा न्यायालयाने निकाल लावला. तसेच पोलीस ठाण्यात जप्त करण्यात आलेला दारूसाठा नष्ट करण्याचे आदेश दिले. त्यामुळे अवधूतवाडी पोलिसांनी विविध गुन्ह्यात जप्त केलेला सात लाख तेहतीस हजार पाचशे बावीस रुपयांचा दारूसाठा खड्ड्यात नष्ट करण्यात आला. ही मोहीम जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश बैसानी यांच्या मार्गदर्शनाखाली अवधूतवाडी ठाणेदार नरेश रणधीर, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे दरोडे, अवधूतवाडी ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक दिलीप गिरी, दशरथ कुंबरे, चालक निलेश शहाडे यांनी पार पाडली.